एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यातून. येरवडा पुण्यात सोशल मीडिया पोस्टमुळे तणाव निर्माण झालेला आहे. सोशल मीडियावर औरंगजेबाशी संबंधित रील्स टाकण्यात आली आणि त्यामुळे तणाव निर्माण झाल्याचं कळत आहे. या संदर्भात पुणे शहरातील 3 पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय पुण्यातून. पुण्यातील येरवडा भागात सोशल मीडिया पोस्टमुळे तणाव निर्माण झालेला आहे. सोशल मीडियावर औरंगजेबाशी संबंधित अशी रील्स टाकण्यामुळे हा तणाव निर्माण झाल्याचं कळत आहे. दरम्यान या प्रकरणी पुण्यातील 3 पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सोशल मीडियावर औरंगजेबाशी संबंधित रील्स टाकण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी कालच इशारा दिला होता, सोशल मीडियाचा वापर अशा पद्धतीनं करू नये, त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आणि आता पुण्यातून असाच एक प्रकार समोर आलाय. पुण्यातील येरवडामध्ये सोशल मीडिया पोस्टमुळे तणाव निर्माण झालाय. सोशल मीडियावर औरंगजेबाशी संबंधित रील्स टाकल्यामुळे हा तणाव निर्माण झाल्याचं कळत आहे. आणि या प्रकरणी आता पुणे शहरातील 3ही पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, नागपुरातील तणाव आता कुठेतरी निवळत असताना आता पुण्यात आणखी एक हा प्रकार समोर आलेला आहे.
आणि खरं म्हणजे ह्या तीन घटना एका पाठोपाठ एक उघडकीस आल्यात. एक बंड गार्डन पोलीस स्टेशनच्या हद्दीतली आहे, दुसरी खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीतली आणि तिसरी येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतली. या तिन्ही घटनेमध्ये एक साम्य काय आहे आणि ते फार आश्चर्यकारक आहे की सगळीकडे जे गुन्हे दाखल झाले, म्हणजे हा जो बशीद शेख आहे किंवा इरफान खान शेख .arb XXX MRANS असे जे काही ID दिसत आहेत इंस्टाग्रामचे वगैरे, तर याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे औरंगजेबाचा फोटो किंवा औरंगजेब कसा महान होता असे सांगणारे रील्स बनवले गेलेले आहेत आणि ते रील्स कोणी ना कोणीतरी पाहिलेत आणि ते पाहून मग त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तीन स्वतंत्र ठिकाणी पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये औरंगजेबावरून तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न कोणी करत आहे का असा खरं तर आता यातनं प्रश्न निर्माण झाला आहे. कुणीतरी ते बघितलं आणि पोलिसांना कळवलं. त्यामुळं सायबर सिक्युरिटी आपली अधिक वाढवावी लागण्याची शक्यता मला दिसते आहे, कारण हे तिरायतांनी सांगून मग पोलिसात गुन्हे दाखल झालेत आणि हे तीनच अशा पद्धतीचे इन्स्टा ID आहेत की आणखी काही सोशल मीडियावरती हे सुरू आहे. पण एक शंका घ्यायला वाव आहे की नागपुरात दंगल झाल्यानंतर लगोलग अशा पद्धतीचे गुन्हे वाढायला कसे लागतात आणि औरंगजेबाचं गुणगान महाराष्ट्रात कसं कोण करू शकतं?
नक्कीच धावून धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.